Bharat twenty four update, प्रत्येक बातमी आपल्यापर्यंत.
सर्पमित्रामुळे मिळाले सर्पासह त्याच्या पिल्लांना जीवदान. हुपरी प्रतिनिधी. रात्री उशिरा फोन आला, घरात भला मोठा साप शिरला आहे, लवकर या. हुपरी परिसरातील प्रसिद्ध सर्पमित्र अरुण यादव यांनी तातडीने जाऊन हा साप पकडला. पण ज्यावेळी हातात साप आला त्यावेळी त्यांना जाणवले की हा साप लवकरच अंडी देणार असून याला सुरक्षित ठिकाणी उबदार वातावरणात ठेवले पाहिजे. हा प्रजननाचा काळ सुरू असल्यामुळे त्यांनी हा तस्कर जातीचा असणारा साप रात्रभर घरी नेऊन त्याला उबदार वातावरणात ठेवले व आज जवळपास त्याने बारा अंडी घातली आहेत. त्यामुळे सापासह त्याच्या भविष्यात होणाऱ्या बारा पिल्लांनाही जीवदान मिळाले आहे. त्यांनी आज जंगलामध्ये जाऊन एक खड्डा तयार करून त्यामध्ये ऊसाचे वाळलेले पाचट घालून ती अंडी त्यामध्ये ठेवून उबदार व त्यास पोषक वातावरण तयार केले आहे. या तस्कर जातीच्या सापास जंगलात सोडून देण्यात आले. त्यावेळी त्यांना राहुल ससे, सलीम गुडूभाई, विजय ससे यांचे सहकार्य लाभले.
काल रात्री सुनील परीट यांचा कॉल आला लेट नाईट आणि त्यांनी सांगितले की आमच्या घरामध्ये एक भला मोठा साप शिरलेला आहे. प्रत्यक्ष तो रात्री साडे अकराच्या दरम्यान रेस्क्यू केला गेला. त्यानंतर हातात आल्यानंतर असं लक्षात आलं की हा साप प्रेग्नंट आहे. सो त्याच्या भाऊ खूप असे अंडे त्याच्या पोटामध्ये आहेत. यानंतर आता मी साधारणतः संध्याकाळी त्याला घरी ठेवल्यानंतर त्याला उबदार वातावरणाची निर्मिती केली आणि उबदार वातावरणामध्ये ठेवल्यानंतर साधारणतः त्यानं आज बारा अंडी जवळजवळ घातलेली आहेत आणि ह्या अंड्याचं आणि ह्या सापाचं संरक्षण करणं गरजेचं आहे. म्हणून आज आम्ही जंगलामध्ये त्याला उबदार वातावरणामध्ये ठेवण्यासाठी इथं आलो आहोत. माझे सहकारी त्या ठिकाणी उपस्थित आहेत, राहुल ससे, विजय ससे आणि सलीम घुडूबाई. आम्ही चौघंजणं या ठिकाणी आलो आहोत आणि या सापाला सुरक्षित ठिकाणी आम्ही ठेवत आहोत. या अंडी उबवण्यासाठी उबदार वातावरणाची तयारी केलेली आहे. या ठिकाणी छोटासा खड्डा खणलेला आहे, त्यामध्ये ऊसाची पाचट, वाळलेली ऊसाची पाचटही आणलेली आहेत आणि त्या पाचटामध्ये अंडी उबदार ठेवून त्याबरोबर त्या सापालाही त्या ठिकाणी साधारणतः आम्ही ठेवणार आहोत. आणि फक्त त्यातून बाहेर पडणारे पिल्ले जन्माला त्यात बाहेर पडण्यासाठी सुद्धा मार्ग आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. आणि यामुळं साधारणतः एक साप आणि त्याच्याबरोबर त्याची बारा पिल्ले यांचं जीवदान आम्ही या सगळ्या आमच्या ग्रुपने दिलेलं आहे. धन्यवाद.